मित्र हो, आनंददायी शनिवार अंतर्गत आपण आज या ठिकाणी वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कट्टा येथे एक सुंदर उपक्रम घेत आहोत, ज्यामध्ये रानभाजी पाककला स्पर्धा, रानभाजी प्रदर्शन आणि विक्री असा उपक्रम आहे आणि आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कट्टा हा ग्रामीण भाग असल्यामुळे या ठिकाणी अशा या सुंदर भाज्या आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतात आणि या भाज्यांची विद्यार्थ्यांना ओळख व्हावी यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
माझे नाव गौरव विष्णू मेस्त्री. माझ्या आईने आज कुरडूची वडी केली आहे. ते
नमस्कार, माझे नाव श्लोक Sameer Chandarkar. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आज माझ्या आईने अळूवडी केली आहेत.
माझे नाव वेदांत श्रीकृष्ण वावरे. आज मी आज भाजी बनवून आणली आहे, शेकल्याची भाजी.
माझे नाव देवा मिलिंद नांदोसकर. माझ्या आईने आज अळूवडी केली आहे. चिंच, तेल इत्यादी. खोबरं.
माझे नाव वेदांत चोपे. ही तारकुळाची भाजी आहे. याला कोकणात तारकुळ असे म्हणतात. माझे नाव ईश्वरी उत्तम पाजारे. मी आज अळू आणि कुरडूच्या भाजीपासून बनवलेल्या वड्या आणल्या आहेत.
माझं माझं नाव वेदिका प्रमोद तेंडुलकर. मी अळूची भाजी बनवून आणली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा समावेश आहे आणि कुरडूची भाजी.
माझे नाव वैष्णवी संदीप गोळवणकर. मी दुधिल्याची भाजी बनवून आणली आहे.
माझे नाव सिद्धी दशरथ गुराम. मी पेवगा वडी आणलेली आहे. माझे नाव पलक पराग महांबोज. मी पेवगा वडी बनवलेली आहे. माझे नाव तनुश्री अमोल वालावलकर आहे. मी अळूवडी बनवून आणली आहे. नमस्कार, माझे नाव अनन्या अनिल वाटके आणि माझ्या खाद्यपदार्थाचं नाव आहे अळूवडी.
माझे नाव मयुरी महेश घाडीगावकर. मी टायकुळाची भाजी आणली. माझे नाव दीक्षा अनंत शंकरदास. मी अळूवडी आणली.
आपल्यासोबत आहे चंदना शेट्ये आणि लवली गुर्जर. तर त्यांनी कोणकोणत्या भाज्या आणल्या आहेत ते आपण बघणार आहोत.
ते अळूची भाजी आहे.
इथे केळीचं बोंड आहे,
केळीची भाजी आहे.
इथे शेगलाची भाजी, कढीपत्ता, पेवगा आणि सुरणाचा पाला.
तशा वेगवेगळ्या भाज्या त्या आणलेल्या आहेत. रानभाज्या आहेत ज्या आपल्याला शहरांमध्ये बघायला मिळत नाहीत, पण ग्रामीण भागामध्ये मात्र या पावसाळ्यामध्ये सगळ्या भाज्या आपल्याला उपलब्ध होतात. युवराज, कोणती भाजी आणलीस तू? हा, आणि पेंडी कशी दिली आहेस? वीस रुपये. छान. आपल्यासोबत आहे मधुर, आणि मधुरने कोणत्या भाजी आणली बघूया.
ही कोंदू, हे टाकुळा आणि हे अळू.
हा, कशी पेंडी दिलीस?
ही पन्नास रुपये, वीस रुपये
वीस रुपये पेंडी. ओके.
आणि ही दहा रुपये पेंडी आणि पंधरा रुपये.
कार्तिक पाताळेने या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत. आपण कार्तिक कडूनच जाणून घेऊया त्याने कोणकोणत्या भाज्या आणलेल्या आहेत.
हे अळू आहे, हे भारंगी, उड्याच्या शेंगा, कुरडू, शेवगा, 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 हे टाकळ.
या ठिकाणी पण भाजीची फार मोठी व्हरायटी दिसते. आपण जाणून घेऊया की या विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या भाज्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
कुडाच्या शेंगा, शेंगा, शेंगा वीस रुपये, अळू वीस रुपये, दहा रुपये, शेवगा वीस रुपये.
आपल्यासोबत आहे ईश्वरी मेस्त्री आणि गार्गी. तर त्यांनी कुठली कुठली भाजी आणली बघूया.
ही आहे मावशीची भाजी आणि ही आहे कुरडूची भाजी. हे अळू आहे आणि टायकुळा.
मित्र, ही एक वेगळी भाजी आहे या ठिकाणी, त्याला मावशीची भाजी असं म्हटलं जातं. तर एका वेगळा प्रकार आपल्याला भाजीचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. Thank you. मंडळी, आजच्या या कार्यक्रमाला अक्षरशः आठवडी बाजाराचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण बघता इथे भाजी विक्री होत आहे. सातवीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी भाजी विकण्यासाठी बसलेल्या आहेत. त्यांनी कसली कसली भाजी आणली बघूया. कुरडू आहे, पेवगा आहे, इकडे पेवगा दिसतोय,
शेवग्याची.
शेवग्याचा पाला दिसतोय, इथे पपई दिसते.
शेवगा दहा रुपये, शेवगा दहा रुपये, दहा रुपये. भाजी घ्या, भाजी भाजी भाजी.
बोल.
बघा पेवगो, डायकूळ, कुरडू, भारंगी, अळूवडे.
डायकूळ घ्या, डायकूळ, डायकूळ, डायकूळ. दहा रुपये वाटो, दहा रुपये डायकूळ, डायकूळ, डायकूळ.